नमस्कार मैत्रिणींनो, रोजप्रमाणे सकाळ तर झाली, सकाळची कामही झाली, देवपूजा झाली, सगळी कामं आवरली आणि मग त्याच्यानंतर नाश्त्याची वेळ होती. नाश्त्याला आज काय केलं होतं? पोहे. सगळ्यांना नाश्ता वगैरे देऊन झाल्यानंतर मलाही नाश्ता करायचाच होता, कारण तुम्हाला मी खूपदा सांगते की मला नाश्त्याशिवाय होत नाही. आणि आज होता हिचा पेपर. आणि ह्याच गोष्टी पाहत पाहत किंवा ती जेव्हा कॉलेजला निघून गेली त्याच्यानंतर मनात असे विचार येतात की यार आपले दिवस तेच राहिलेत, आपण कुठे काहीच बदललो नाही. आपण कुठे काहीच बदललो नाही याचा अर्थ फक्त एवढाच आहे की घरातले कामावर गेल्यानंतर किंवा बाहेर पडल्यानंतर आपण घरातली कामं करायची आहेत. म्हणजे आपलं वर्षानुवर्ष हेच रुटीन आहे, हे कोणाचंच बदललं नसेल आणि कोणाचं बदलणार पण नाही. उलट आपण काय म्हणतो, बाई माझ्या रुटीनला कामं झाली ना तर बरोबर होतात. आणि रुटीन जर बिघडलं, जसं रविवार आहे, रविवारच्या दिवशी जसे आपल्या मुलांना ज्यावेळेस सुट्टी असते ना, आपलं लगेच रुटीन बिघडतं, त्यावेळेस आपण लगेच म्हणतो पण आज सगळं रुटीनच बिघडलं. म्हणजे ह्या कामांचंसुद्धा आपण एक रुटीन केलेलं असतं नाही का? म्हणजे हे काम झाल्यानंतर ते काम, ते काम झाल्यानंतर हे, मग त्याच्यामध्ये आपण कुठे, त्याच्यामध्ये आपण कुठे हा प्रश्न स्वतःलाही विचारा. कधीतरी असं होतं आहे का की आपण सकाळी उठलो, आरामात उठलो, हां काही म्हणजे असं खूप टेन्शन फ्री उठलो, असं कधी होतं आहे का? आता जोपर्यंत मुलं लहान आहेत तोपर्यंत, हां जसे 9वी 10वी किंवा काय, पण तरी पण आपले वर्षानुवर्ष त्याच गोष्टींमध्ये जात आहेत ना. आज मी तुम्हाला हे का सांगते की बाबा ज्यावेळेस माझ्या ह्या दोन मुली मोठ्या झाल्या त्यावेळेस मला स्वतःसाठी थोडासा वेळ मिळतो आहे, थोडासा, अगदी थोडासा. कारण एकीचं जरी लग्न झालेलं असलं ना तरी दुसरी अजून माझी जबाबदारी आहे नाही का? आणि तेही आपण बरोबर करतो. म्हणजे असं काही नाही का आपण लगेच हात काढून घेतो किंवा मी पण काही करणार नाही असं काही नाही. आपण घरातलीसुद्धा सगळी कामं करतो आणि सगळंच करतो. हां, फक्त एकच मला असं म्हणायचं आहे की यार ही कामं करता करताय ना आपण स्वतःलाही वेळ दिला पाहिजे. कारण इतके वर्ष ज्यावेळेस निघून गेले ना त्यावेळेस मला असं कुठेतरी वाटतंय की मी कुठे काय जगली आहे, बाहेरचं जग काहीच माहिती नाही आहे. आता मला नाही माहिती माझ्यासारख्या किती जणी असतील किंवा काय, पण तुम्हाला खरं सांगते, जग तर मी कधीच पाहिलं नाही. साधं भाजीपाला आणायचीसुद्धा मला सोय नव्हती, तोसुद्धा घरात आपोआप येत होता. आता काही बायकांना असं वाटतं की बाबा हां चांगलं आहे, म्हणजे घरात सगळं आणलं जातं आहे, बाहेर जायची काही गरज नाही आहे नाही का? पण ज्याच्यावर बीतत असते ना ती गोष्ट त्यालाच माहिती असतं.
हे एवढं पण सोपं नाही आहे की बाबा हां माणूसच सगळं काही घेऊन येतो आहे किंवा काय, अजिबात नाही. उलट आपण जगच पाहिलं नाही. म्हणजे इतक्या माझ्या मुली मोठ्या झाल्या किंवा काय, तरी मला आजपर्यंत भाजी घेता येत नाही. आता विचार करा. म्हणून म्हणते आपण स्वतःलाही वेळ देत जा. असं नाही आहे की मुलं आहेत ना मोठी होणार आहेत, पण त्यांच्या मागे आपलं आयुष्य पण जाणार आहे ना. थोडासा वेळ स्वतःसाठी पण काढला पाहिजे की नाही? हां, आज ज्या वेळेस माझं इतकं आयुष्य निघून गेलं त्यावेळेस मला ही गोष्ट कळून काय फायदा आहे, आता तुम्हीच सांगा. हां, असं होतं, काही जण म्हणतात की बाबा नाही, मुलांचं सगळं झाल्यानंतर आपल्याला एक चान्स आहे किंवा आपल्याला पण म्हणजे पुन्हा आयुष्य चालू होऊन जातं, पण त्या आयुष्याचा काय फायदा आहे? <laughs> हां, म्हणून मग मी हा विचार करते आहे तो टाईम आपण जसे आता हे यूट्यूबवर व्हिडिओ बनवते किंवा काय, तर तसं आपण करत राहायचं. काही नाही मिळालं ना तर एक समाधान भेटेल की बाबा आपण काहीतरी करतो आहे, नाही का? म्हणजे आपल्याला जे पटतं आहे किंवा जे घरात राहून आपल्याला करता येईल ना ते आपण करतो आहे, बस एवढंच. पण स्वतःला वेळ द्या. माझ्या इथपर्यंत येईपर्यंतची वाट नका पाहू.